हाय सर्वांना, तर मी रुपाली तुमचं माझ्या चॅनलवरती खूप सारं स्वागत करते. तर आता इथं बघू शकता प्रांजलला चपाती करायचं म्हणजे रोज माझ्या पाठी लागते, मम्मा मला चपाती बनवायची. तर शेवटचं पीठ उरलेलं होतं, तर तिला बोलली की चल जाऊ दे आज तू चपाती करूनच दाखव. तर तिने बघा अशी एवढी सुंदर छान अशी चपाती केली बघा, एकदम गोल एकदम छान. तर मला असं वाटायला लागले आता पापडचं पीठ आणा, तिच्याकडून पापडच लाटून घ्या. बघा ना किती छान बनवली. तर मस्त आता लाटती बरं का चपाती, बघू शकते एकदम गोल गोल. आणि तिला आवडतं, तिच्या नादाने प्रिशा पण तसंच करते, प्रिशाला पण आवडतं चपाती करायला. तर आपलं शेवटचं उरलेलं जे कणिक आहे, पीठ आहे, ते शेवटची द्यायची लाटायला मुलींना, लहान मुलींना तेवढंच. आणि तिला बोलली ही चपाती तूच खायची शेवटी. तर बघू शकता किती छान गोल गरगरीत चपाती झालेली, एकदम मस्त झाली, एकदम मस्त झाली. आणि तुम्हाला एक गोष्ट सांगू, आता मगाशी मी हा व्हिडिओ पोस्ट केला पण व्हॉइस कवरच झालं नाही, व्हॉइस रेकॉर्डिंगच झाले नाही. परत मला प्रीतीचा फोन आला, म्हटली ताई तुम्ही व्हिडिओ पोस्ट केला पण त्याला आवाजच आला नाही. तर म्हटली चला परत परत एकदा पोस्ट करावं लागेल, परत एकदा रेकॉर्डिंग द्यावं लागेल. असं झालं, असं डोक्यात जर गोंधळ असला ना लय टेन्शन येतं, प्रमाणाच्या बाहेर टेन्शन येतं, जसं की माझं चाललेलं आहे. आणि मला जर टेन्शन आलं ना तुम्हाला काय सांगू, म्हणजे माझं लक्ष कुठंच लागत नाही, ना घरामध्ये ना कशामध्ये ना कशामध्ये. तर आईंना मग माझं असं हे बघून, रूप बघून आई बोलतात तू बंदच करून टाक. आणि त्या दिवशी तर त्यांनी माझं जे बघितलं खूप रडले वगैरे, तर त्यांनी बोलले तुला कमेंट आलेली सहन होत नाही ना तर तू चॅनलच म्हणजे व्हिडिओ काढणं बंद करून टाक, कशाला म्हणजे. आता प्रीतीला पण अशा कमेंट येतात कधी कधी, तर वाचतात ते, कधी पप्पा सांगतात त्या प्रीतीला अशा कमेंट आल्या, किंवा ब भाऊजी सांगतात तिला स्वतः, म्हणजे आईंना स्वतःहून सांगतात की प्रीतीला अशा अशा कमेंट येतात. तर आई बोलल्या ती टेन्शन नाही घेते एवढी, तू काय एवढं कमेंटचं टेन्शन घेते बोलल्या. आणि म्हणजे मी त्या दिवशी भयंकरच रडायला लागले. मला म्हणजे मी अचानकच मी अशी एवढी रडायला लागले, घरच्यांना टेन्शन आलं, अरे ही का रडायला लागले, आत्ता चांगली होती, आत्ता कसं काय म्हणजे अचानक रडायला लागली. तर मी ती कमेंट आधी वाचले, नंतर मला एवढं शॉक बसला. तर थोड्या वेळ मी एकदम शांत झाले. नंतर म्हणजे मला काहीच सुचत नव्हतं, मग मला अचानकच डोळ्यातून अश्रू यायला लागले, काय करावं काही कळलंच नाही. नंतर मग आई एवढी रडायला लागली, म्हटलं आई बोलल्या तुला एवढंच जर टेन्शन येत असेल तर तू चॅनल बंद कर, कशाला तू एवढं टेन्शन घेती, कशाला एवढं हे करती, म्हणजे कमेंट कमेंट करणाऱ्या तर तुला एवढं त्रास होत असेल तर नको करू ना. तर सगळेच तसं बोलले. पण मी ठरवलं तरी दोन दिवस व्हिडिओ नाही पोस्ट केले. मी म्हटलं मला लई त्रास झाला, म्हटलं नको. पण नंतर विचार करायला, अरे आपले एवढे एवढे सबस्क्रायबर आहेत, चौऱ्याहत्तर हजार सबस्क्रायबर आहेत, आपण असं सहजासहजी नाही सो सोडू शकत. भले व्हिडिओंना व्ह्यू नको येऊ दे, पण मी तर व्हिडिओ रोजच्या रोज पोस्ट करत राहणार.
आपलं जे डेली रुटीनचं काम आहे ते. आता मस्त तुम्हाला कंटाळा येत असेल रोज स्वयंपाक करायचं, काही दुसरं काही मी दाखवू शकत नाही, जे आहे ते बनवलेलं किंवा लादी पुसणं वगैरे. पण त्यातून पण म्हणजे आता हे सगळं करणं माझ्यासाठी, कारण तुम्हाला पण बघणं खूप कंटाळा आला असं रोज तेच तेच. आता रोज वेगवेगळं तरी आपण कसं करणार ना, काय क खरेदी करणार, काय म्हणजे काय सुचत नाही. जे आहे ते व्हिडिओमधूनच तुम्हाला दिसते. पण मी कोणत्या तरी नवीन प्रयत्नात आहे, लवकर चांगले व्हिडिओ पोस्ट करण्याचा प्रयत्न करेन. आता मी जे बाकीच्यांचे व्हिडिओ बघते ना त्यांच्यातून काहीतरी शिकण्यासारखं बघते. लहान मुलांचं शक्यतो लहान मुलांचे पण व्हिडिओ खूप आवडतात तुम्हाला, म्हणजे मुलांना. तर तुम्ही ट्राय करायचं बघते की नवीन काहीतरी. आणि मला पण खरंच कंटाळा येतो तेच तेच सांगून, पण तुम्हाला पण बघण्याचा जसा, पण मी नवीन काहीतरी ट्राय करणार आहे, असं बसणार नाही आहे. काही ना काही आपलं तो तीन वर्ष झालं मी आता या चॅनल सोशल मीडियावरती काम करते म्हटल्यावरती तर कमेंट येतच येतच असतात, असं नाही की नाही येत. पण अशा ज्या चरित्र्यावरून येतात ते त्या जास्त लागतात आपल्या. एखाद्या आपल्यावर कोणी बोट उचलल्यावरती त्यावेळेस आपलं मन दुखवलं जातं कधीतरी. तुम्ही बोललं म्हणजे असं बावट, मूर्ख, येडीचे हे बोललेलं काही वाटत नाही, पण जेव्हा चरित्र्यावरून बोललं जातं त्यावेळेस जास्त दुखवलं जातं मन. त्याच्यामुळे मग मी दोन दिवस सॅडच होते. मग आई बोललं कशाला असं करते, नकोच चॅनल करू, तुला जर एवढं रडायला वगैरे येत असेल तर. नंतर म्हटलं नाही मी काढ करणार म्हटलं, आपली काही चुकीच नाही, आपण काही केलंच नाही तर आपण काय हार मानायची आणि का आपण त्या एकाच कमेंटला धरून बसायचं. तर त्याच्यामुळे मी हा व्हिडिओ पोस्ट केला आणि ते काय झालं बाय म्हणजे आवाजच नाही आला माझ्या व्हिडिओला. असं डोक्यात जरा गणगण गणगण चालू असते, काही कळत नाही, काही सुचत नाही. तर जाऊ दे, तो विषय नाही. मस्त आज मी मसाला भेंडी बनवली होती, तर वेगळी वेगळ्या पद्धतीची. तर काही काही हिरव्या मिरच्या वगैरे टाकतात, तर काही काही नाही का. तर मग मी आज टोमॅटो कांदा कांदा मी आधी फ्राय करून घेतला, कारण की बिगर तेलामध्ये कढईतच असा फ्राय करायचा, तो लालसर होऊन जायचा, मग त्याच्यामध्ये तेल टाकायचं, जेणेकरून म्हणजे कांद्याची चव पण छान लागून जाते लालसर भाजला ना. तर मग नंतर मग कांदा झाल्यावर ते मग मी त्याच्यामध्ये तेल वगैरे टाकलं, टोमॅटो टाकलं, मसाला वगैरे टाकून दिला. तर असं काहीतरी होतं माझ्या जीवनाशी निगडीत. तर आता हे कसं असतं ह्या माणसाचं पण, म्हणजे माझ्या मिस्टरांचं, ते पण मला म्हणजे कधी कधी असं टेन्शन देतात की मी त्याचं काही सांगू, ते तर मला बोलले तू आता माझ्या व्हिडिओ करणंच बंद करून टाक, पण मी काय करणार. ते मस्त म्हणतात काढू नको, पण ते जेव्हा तसे म्हणजे असे माझ्यासोबत भांडत होतं त्यांचं माझं, तर मला ते नाईलाजाने सांगावं लागतं. त्यांचं म्हणणं की तू आता ते काहीच नको सांगत जाऊ. पण आता मी ठरवलं आहे, बघू. मी म्हटलं तुम्ही जर परत माझ्यासोबत असे काही भांडण केले तर मी सांगणार म्हटलं, मी चूप नाही बसणार, कवर सहन करायचं म्हटलं. तर बघन आता काय होते ते. दोन दिवस झालं तर शांतच होते. नंतर मग तुम्हाला जर माझे केसाचं म्हणजे डेली रुटीन बघायचं असेल तर पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की सांगेन. तर बघू शकता माझे केस परत आहेत तेवढेच वाढायला लागलेले आहेत. तर.
एकदम त्या दिवशी तर मी नाही का अंड आणि दही लावलं ना तर केस तवापासून ना एवढी सिल्की झालेत ना, काय सांगतात सोय नाही, नाही तर एकदम ड्राय झाले होते, एकदम घोड्याच्या शेपट्यासारखे झाले होते. पण आता सिल्की वाटत आहेत एकदम छान आणि आता वाढलेत पण आहे. आणि त्या मी जो घरगुती तेल वापरायला चालू केलं आहे आयुर्वेदिक, ते तर एकदम फायदेशीर ठरले माझ्यासाठी. तेव्हापासून माझी केस गळती पण कमी झालेली एकदम मस्तपैकी. खरंच आपण जे म्हणतो ना आयुर्वेदिकच तेल जे असतं तेच वापरलं पाहिजे आणि केसांसाठी तेच योग्य आहे. आपण जे बाहेर बाहेरातले तेल आणतो, इंडोलेखा म्हणा काय.